हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची इथं मस्त आमची आजची छानशी सुरुवात झाली होती. पहिले आलेल्या ब्लॉगमध्ये हे तर समजलंच होतं की आम्ही फिरायला चाललो होतो, गोव्याला चाललो होतो आणि त्याच्यानंतर एक दिवसाचा स्टे होता आमचा कोल्हापूरमध्ये. त्यानंतर जेव्हा आम्ही ह्या कॉलेजमध्ये आलो होतो, त्यानंतर इथं पाहिलेले बदकं किंवा तिथलं जे वातावरण मी बऱ्यापैकी पहिल्या ब्लॉगमध्ये शेअर केले, किती छान एकदम म्हणजे व्यवस्थित. गेल्या गेल्या कॉलेजमध्ये गेल्यानंतर मस्त वाटलं. त्यानंतर पुढे आमचा गोव्याचा प्रवास कसा झाला किंवा कोल्हापूरमध्ये आम्हाला कसं वाटलं, तर ह्या गोष्टी मी ह्या ब्लॉगमध्ये शेअर केलेल्या आहेत. गोव्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला येईल, पण एडिटिंगला टाईम भेटला नाही. आत्ता घरी आले, त्याच्यानंतर म्हटले चला एक ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा की कोल्हापूरमध्ये पोचलो त्या दिवशी आमचा दिवस कसा होता किंवा काय वाटलं मला कोल्हापूर शहर कसं वाटलं. तर विचार केला होता त्याच्यापेक्षा खूप सुंदर, माणसं खूप छान. आणि आतापर्यंत फक्त जेवणाविषयी ऐकलं होतं कोल्हापूरचं आणि कोल्हापूर म्हटलं की लगेच एक नॉनव्हेज ही कन्सेप्ट डोक्यामध्ये येते. तर तसं त्यांच्या डोक्यामध्ये चाललं होतं की कोल्हापूरमध्ये आला आहे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, या सर्व गोष्टींचं चाललेलं त्यांच्या डोक्यामध्ये गणित. तर इथं आम्ही कॉलेजमध्ये बराच 1-1.5 तास घालवला. दोघीसोबत आलो होतो, मी आणि माझी जाऊबाई. हिला खूप वेळा तुम्ही पाहिलेले सुद्धा असेल व्हिडिओमध्ये, तिच्या लग्नाच्या व्हिडिओसुद्धा मी पोस्ट केलेले आहे. पण काही कारणास्तव आता ती जवळ राहत नाही माझ्या. म्हणजे मी दाखवलं की आमची घरं जी आहेत त्या तिन्ही सासऱ्यांची घरं अशी सलग आहेत, पण ती जॉब निमित्ताने पुण्यामध्ये शिफ्ट झालेली. लगेच लग्न झालं 2-3 महिन्याने तिचा जॉब पुढे कंटिन्यू करायचा होता, तर त्या हिशोबाने म्हणून असं कधीमध्ये आलं तर नॉर्मली बोलणं होतं. आता मी सुद्धा बिझी असते, माझंही रुटीन बिझी झालेलं आहे, त्यामुळे प्रॉपर तिला कधी व्हिडिओमध्ये घेणं वगैरे पॉसिबल होत नाही. पण वरचेवर भेटणं असतं जेव्हा ती लोणावळ्यामध्ये येते तेव्हा, आणि घर शेजारी असल्यामुळं भेटणंही होतंच. तर आत्ता इथं आम्ही मस्त निसर्गाचा आनंद घेत होतो. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतरसुद्धा आमची पुढची तयारी होती, म्हणजे आम्हाला रूम बघायचा होता, त्याच्यानंतर राहण्याची सोय, तर या सर्व गोष्टीसुद्धा करायच्या होत्या. कॉलेजमध्ये आल्यानंतर आमचा 1-1.5 तास गेला. त्याच्यानंतर पुढे आम्ही कोल्हापूर सिटीमध्ये गेलो. मस्त वाटलं तिथल्या व्हरायटीज, तिथले म्हणजे कपडे जे म्हणसाल तर खूप स्वस्त वाटले लोणावळ्याच्या तुलनेने. असं मी दोन्ही शहरांची तुलना करीत नाही, माझं शहर माझ्यासाठी बेस्टच आहे, पण व्हरायटीज वगैरे खूप सुंदर अशा बघायला भेटल्या. बऱ्यापैकी आम्ही तिथं शॉपिंगसुद्धा केली आणि त्याच्यानंतर डायरेक्टली आता आलो होतो इथे कोल्हापूरमध्ये. आता इथं आल्यानंतर आमच्या रूमची सोय झालेली होती. त्याच्यानंतर ते मला म्हटले तुला मी इथलं जेवण खायला नेतो. आता माहीत आहे की मी शाकाहारी, त्यामुळं शुद्ध शाकाहारी जेवणावरती हे राजपुरुष लॉजिंग, तर तिथं जेवण इतकं सुंदर आणि मस्त जेवण ना, म्हणजे पुढे तुम्हाला दाखवतेच ती थाळी की त्या थाळीमध्ये इतकं छान असं जेवण होतं, एकदम मन तृप्त झालं मला ती थाळी खाऊन.
काय डिस्कशन चाललंय?
काय डिस्कशन चाललंय?
येतो येतो, काय नाही डिस्कस. हिला घेऊन जा हिला.
बाबू चल. तुम्हाला येईन का तिला खायला घालतात ते जेवण देईन का तुम्हाला?
चल बघू.
पोटभर तिला चपाती देईल, चपाती भात खायला घालायला लागणार.
खाली ती नॉनव्हेज खाईन ना जेवढं खाईन तेवढं खाईन ती.
हा ना, ते पण आहे, ते पण विषय.
नको मला विषय.
इथं आतमध्ये एंटर झाले. एंटर झाल्याबरोबर इथं जे शोपीस ठेवले होते त्यांच्याकडे लक्ष गेले. इतके सुंदर सुंदर नृत्य करणारे असतील किंवा स्वामी समर्थांची मूर्ती इथं सर्व पाहायला भेटलं. त्याच्यानंतर पुढे गेले जेवणासाठी.
तुम्ही बसा इथं, ऑर्डर नाही करणार.
का ते नाही, ते आता पहिलं जेवण. वाव, लोणचं बघून असं मस्त वाटतं.
एक जेवणार का दोघे जेवणार?
हा,
एक जेवणार का दोघे जण जेवणार?
जेवणार आहे ना तू? हा, जेवणार.
नाही तर थोडा वेळ बस. नॉनव्हेज खायचं आहे, नॉनव्हेज खाऊ आपण, काही विषय नाही.
नाही जेवणार.
मी तिथे जातो आणि ऑर्डर देतो. इथे जेवण झाल्यावर पहिलं बघतो तिथं कसं आहे.
25. बरं का, मी यांच्यासाठी ऑर्डर.
ठीक आहे नाही? ठीक आहे नाही?
चालेल, ठीक आहे.
हिला घेऊन जातो.
इथे त्यांचं डिस्कशन चाललं होतं की व्हेज जेवण कोण जेवणार. सायली म्हणजे माझी जाऊबाई, तर तिला विचारत होते तू व्हेजमध्ये जेवणार का, कारण तिचं असं डोक्यामध्ये होतं की माझ्यासोबत व्हेजमध्ये जेवणार. पण ते म्हटले आपण बाहेर जाऊन नॉनव्हेज खाऊ, कारण ती नॉनव्हेजसुद्धा खाते. आणि थाळी तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये मला असं वाटते 4 की 5 भाज्या, इथं पिठलं, त्याच्यानंतर भरलेलं वांगं, मिरचीचा ठेचा तर इतका सुंदर होता ना की जे तोंडावर अशी टेस्ट राहून गेली. जेवायचं नॉनव्हेजवाले. मी तर जेवण करून घेते, त्यांचं जेवण तिकडंच चाललंय अजून. अरे मैंने ना रोटी मंगाई है, रोटी रोटी रोटी, चपाती नहीं. मैंने रोटी मा मी रोटी मागवली.
नहीं, ये वाला नहीं, ये अपना तंदूर.
जेवढी भाज्यांची डिश सुंदर होती तेवढीच स्वीटमध्ये जी होती ते इतकी सुंदर डिश तुम्ही बघू शकता. मोदक, गुलाबजामुन, बासुंदी, रसमलाई, त्याच्यानंतर इथं आंबरस, म्हणजे खूप सुंदर असं अशी छान अशी सजावून दिलेली, मध्ये 2 मोदक ठेवलेले. हे डिश पाहून सुद्धा खूप छान वाटले.
यार, आपल्या लोणावळ्यात असले हॉटेलच नाही आहे ना?
ह्यातले मी एकच घेतले. त्याच्यानंतर जेवण केलं आणि डायरेक्टली रूमवरती गेले, झोपले. थोडंसं कोल्हापूर फिरलो, मार्केट फिरलो, पण ती व्हिडिओ काही काढत बसली नाही, कारण मी पहिलंच म्हटले की मला पूर्णपणे एन्जॉय घ्यायचा होता. व्हिडिओमध्ये जास्त मला वेळ घालवायचा नव्हता, त्यामुळं नॉर्मली थोड्याफार क्लिप घेत होते मध्ये मध्ये.
रात्री काही व्हिडिओ काढलीच नाही, गाड्यांमुळे आवाज येतोय की नाही काय माहिती.
कंटिन्यू गाड्या चालू आहे आणि नवीन जागा असल्यामुळे झोप पण काही व्यवस्थित लागली नाही. म्हणजे रात्री लागली पण आज लवकर जाग आली. असं ठरवलं होतं उशिरा उठायचं म्हणून. तर हे बघा, एकदम व्यवस्थित छान वाटतंय. आता आवरणार आणि जाणार.
Good morning.
तर आता आमचं झालंय आवरून आणि निघालोय देवीच्या दर्शनाला. भूक लागली काय?
भरपूर.
नाश्ता पण करायचा आहे, पण म्हटलं पहिलं दर्शन घ्यायचं का नाश्ता हो?
पहिला नाश्ता करू.
पहिला नाश्ता, कारण भूक सगळ्यांना खूप लागली. खूप सुंदर आहे ना?
हो.
छान वाटलं. कोल्हापूर कसं वाटलं?
खूप मस्त आहे कोल्हापूर.
आम्हाला पण खूप छान वाटलं खरंच, मनापासून म्हणजे छान वाटलं, फ्रेश. आता फिरू, काय काय फिरायचं आहे आयडिया नाही.
आता रंकाळा लेकला जायचंय आणि महालक्ष्मी मंदिरला जायचंय.
आणि त्याच्यानंतर मग शॉपिंग.
शॉपिंग, थोडीशी शॉपिंग करणार आहे आता.
मेन शॉपिंग आवडली आम्हाला इथलं.
या ना.
इकडं आरवी वगैरे तयार आहे, सर्व तयार आहे जाण्यासाठी.
चला.
मस्त वाटलं.
लवकर चला म्हणा त्यांना.
चला, फोटो काढा. नाना नाना फोटो काढा. नाना नाना, एक फोटो.
फोटो काढायला या ना.
एक फोटो काढू.
ना, ना.
अभी चलो चलो. चल, नानांना त्रास देऊ नको, मामाच्या हाताला धर.
थांब जरा, सगळ्यांना आणि दे.
सगळ्यांना आणि एवढे भारी होते ना कशी. अभी हम घूमेंगे. छान आहे ना हॉटेल, रूम? अरे रूम पडशील. चलो.
आता इथे भूक खूप जास्त लागली होती सर्वांना, म्हणून आम्ही जिथे रूम घेतला होता तर त्याच्याच शेजारी इथं छान असा इडलीचा स्टॉल लागलेला होता. तर सर्वांनी असं ठरवलं की नाश्त्यामध्ये इडलीच करू, अशा मोठ्या मोठ्या इडल्या, आणि त्याच्यानंतर दर्शनासाठी पुढे जाऊ. का रूमपासून आमच्या एकदम 5-10 मिनटाच्या अंतरावरतीच महालक्ष्मीचं मंदिर होतं. एक्साइटमेंट खूप होती माझ्यामध्ये, कारण असं वाटलंही नव्हतं की एवढ्या अचानकपणे माझं महालक्ष्मी दर्शन घडून येईल. कारण डोक्यातच नव्हतं की कोल्हापूरला जायचं, त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचं दर्शन घ्यायचं वगैरे. तर अचानक घडल्यामुळे तर छानच वाटत होतं. त्याच्यानंतर अजून पुढचा प्रवास होणार होता म्हणजे गोव्याचा. ती एक मनामध्ये होतं की गोवा कसा असेल, तर छान वाटलं एकंदरीत. मी तर म्हणते थोडा का होईना फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करावा की त्यामुळे खूप फरक पडतो. थोडंसं मेंटली शांततासुद्धा वाटते, एकमेकांसोबत टाईमसुद्धा घालवायला भेटतो. घरच्या त्याच दगदगीच्या जीवनामध्ये ते त्यांच्या कामामध्ये बिझी, आपण आपल्या कामामध्ये बिझी, त्यामुळे आपण आपले जे लाईफ पार्टनर आहे त्याला पुरेसा टाईम देऊ शकत नसतो एकमेकांना. त्यामुळे अशी ट्रिप वर्षातनं एकदा का होईना काढावी. आता काही जण असं म्हणतील की त्याच्यासाठी पैसे वगैरे लागतात, तर ठीक आहे, कमवायला आयुष्य पडलेलं आहे, कमवायचंच आहे आयुष्यभर. तर आता इथं आम्ही निघालो महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. इथे जे मेन मार्केट आहे तर तिथं फिरत होते. आणि खरं सांगू का, जेव्हा मी कोल्हापूर फिरत होते, कदाचित मी पहिल्यांदासुद्धा बोलले असेल, जे ब्लॉगर आहेत त्यांचे मी कोल्हापूरचा तर त्यांचे ब्लॉग पाहते. ते एकदम मला तिथं मला असं वाटत नव्हतं की मी पहिल्यांदा गेले म्हणजे हे गजरे पाहिले असेल, कारण जेव्हा मी त्यांचे ब्लॉग पाहते त्या नेहमी इथले गजरे दाखवतात, घेताना दाखवतात. आता हे बोलत असताना बऱ्याच जणांच्या लक्षातसुद्धा आलं असेल की कोण इथं गजरे घेतं, कोण लावून दाखवतं. म्हणजे छान माझीसुद्धा खूप इच्छा झाली, पण म्हटले ड्रेसिंगच्या हिशोबाने गजरा काही चांगला वाटणार नाही, त्यामुळे घेतला नाही. पण खूप सुंदर आणि फ्रेश गजरे होते.
मग परत जायला घेतो. नको मला.
तुला येणार का बाबू घेता?
ठीक आहे, ते जड आहे बाळा ते.
त्याच्यात काय आहे? नाही, इथे जे आहेत ना, तर त्याच्यात फक्त मंगळसूत्र एक्स्ट्रा.
मंदिराच्या बाहेर आल्याबरोबर एकदम भरून आल्यासारखं वाटलं, कारण विचारसुद्धा केला नव्हता स्वप्नात की एवढा सहजासहजी माझं कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन घडेल म्हणून. खूप छान वाटलं, वातावरण एकदम प्रसन्न होतं. बाहेरून येत असताना पाहत होते लागलेले स्टॉल, देवीचे मुखवटे, तर बऱ्याच गोष्टी. इथं आरवी तिच्या काकी आणि काकांसोबत खूप जास्त खुश होती, त्यामुळं ती त्यांच्यासोबत हात धरून चालत होते. मी मात्र सर्व निहाळत चालले होते. मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे, पण आतमध्ये काही व्हिडिओ काढत बसले नाही, कारण की तिथे बऱ्याच ठिकाणी स्ट्रिक्टली असं सांगण्यात आलं होतं, बोर्ड लावण्यात आले होते की व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नाही, मोबाईल जप्त केला जाईल. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण रूल फॉलो करणे सुद्धा गरजेचं आहे. जेवढं बाहेरच्या परिसरातले शक्य होईल तेवढेच मी व्हिडिओ काढले, त्याच्या व्यतिरिक्त काही मी व्हिडिओ काढत बसले नाही. ओटी घेतली होती. आता दर्शनासाठी आतमध्ये चाललो होतो. तिथं नॉर्मली प्रसाद वगैरेच घेतला, जास्त काही घेत बसले नाही, कारण पुढे आम्हाला गोव्याचा प्रवास होता. म्हटलं तिकडचा पण अजून आहे बऱ्याचशी कामं आपल्याला पुढे, तर त्या हिशोबाने. तर आता इथं लाईनसाठी थांबलो. बऱ्यापैकी लाईन होती, सकाळचं वातावरण होतं, त्यामुळे दर्शनसुद्धा लवकर घडलं, पण बऱ्यापैकी नंबरला लागायला लागला आम्हाला. आणि आता इथं आमचं दर्शन झालं आणि इथं मी मंदिरामध्ये फिरत असताना
दर्शन. तर इथं काय बघायचं, तर ज्वेलरी वगैरे आहेत. छान आहे, बघते जरा.
इथं छानपैकी देवीचं दर्शन झालं, मुखदर्शन झालं, खूप छान वाटलं. कोल्हापूर महालक्ष्मीचं दर्शन मार्गशीर्षच्या तोंडावरती आम्हाला झालं, म्हणजे कुठंतरी मनाला प्रसन्न वाटलं. इथं आरवीचं चाललं होतं हे घे ते घे, आणि मी तिला असं म्हणत होते की आरवी तू ते वापरणार आहे का किंवा खाणार आहे का, गोड लाडू असतील किंवा काय, पण ती काही हट्ट धरूनच बसली होती. डोक्यामध्ये खूप होतं की मार्गशीर्ष महिनासुद्धा आलेला आहे, तर तिथला मुखवटा आणावा. पण मी जेव्हा त्यांना हात लावून पाहिलं ना, तर ते प्लास्टिकसारखं वाटलं मला, म्हणजे जसा हवा होता तर तसा मला तो वाटत नव्हता. म्हटले तो घेणं योग्य आहे की अयोग्य आहे, कारण आमच्या घरामध्ये एखादी देवाची वस्तू आणली आणि ती म्हणजे असं म्हणतात की खूप सारं घेऊन येऊ नये, म्हणजे माझ्या सासूबाई नेहमी म्हणतात जेवढं माहिती आहे तेवढंच. तर त्यामुळं थोडीशी मी बिचकली इथं घ्यायला, त्यामुळे इच्छा असूनसुद्धा मी मुखवटा घेऊ शकले नाही. एकदम असं प्लास्टिकसारखा वाटला. आणि जो मी नेहमी घेते तो चिनी माती म्हणा किंवा फायबरसारखा आहे. ह्याला मी इथं बराच वेळ बऱ्याच दुकानामध्ये पाहिलं, पण त्याचं मी विचारलंसुद्धा मटेरियल कसलं आहे, तर ते म्हणले प्लास्टिकमध्ये. तर त्यामुळे म्हणले नको, मुखवट्याचं काम राहू देच म्हणून. त्याच्यानंतर इथं दर्शन घेतल्यानंतर थोडीफार शॉपिंगसुद्धा केली आणि तिथून पुढे मग आम्ही गोव्याला निघणार होतो दुपारचं जेवण वगैरे करून. पण बाकीच्यांचं जे होतं की रात्री नॉनव्हेज जेवण व्यवस्थित झालं नव्हतं. नॉनव्हेजच्या म्हणतात ना मोहामुळे ते गेले होते जेवणासाठी दुसऱ्या हॉटेलमध्ये, मला व्हेजमध्ये जेवायला घालून, पण त्यांना काही पाहिजे अशी टेस्ट भेटली नाही. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये होतं जायचं तर आता नाश्ता करून एक प्रकारचं जेवणच म्हणा व्यवस्थित. इथं नॉर्मली शॉपिंग वगैरे बघत होतो, म्हटलं गोव्यामध्ये घालणे योग्य किंवा मयुरीला घेण्यासारखे टॉप वगैरे आहे का, तर हे 150-150 रुपयामध्ये डेली यूजसाठी खूप सुंदर होते. मयुरी मला म्हटली तू 3 मला घेऊन ये, वरचेवर मला जाण्यासाठी वगैरे. म्हटलं 150 रुपये कुठे जात नाही. तर इथं तिला टॉप घेतले, थोडीफार शॉपिंग केली आणि त्याच्यानंतर पुन्हा हे दुपारचं जेवण जे मी आदल्या दिवशी जेवले होते त्याच्या पूर्ण अपोजिट सर्व भाज्या वेगळ्या प्रकारच्या. आणि इथं बाकी मात्र खूप खुश झाले, म्हटलं कितीतरी पट्टीने रात्रीच्या नॉनव्हेजपेक्षा आजचं जे व्हेज जेवण आहे खूप सुंदर आणि टेस्टी आहे. इथं सर्वांनी जेवण केलं आणि निघालो आम्ही आता पुढच्या प्रवासाला. प्रवासात जात असताना इथं पेरू घेतला होता, कारण खूप जास्त मळमळल्यासारखं झालं होतं. मी सांगितलं की मला मध्ये मध्ये त्रास होत होता, तर इथं तोच पेरू इथं शेअर करून खात होतो. खूप सुंदर गोड एकदम मस्त पेरू होता. तर इथं प्रत्येकाने तो शेअर करत होता आणि मग मस्त हसी मजाक करत डान्स करत पुढचा आमचा प्रवास सुखद सुरू झाला होता.
आम्ही गोव्याला जायला आहे ना आरवी? गोव्याला आता समुद्रात भिजणार.
मी दोघी जणांना तुला पण पारवणार, काकीला पण पारव.
हा
अरे बापरे.
पारवणार नाही, भिजवणार. ती बघ ना कशी तुम्ही केलं का तिला डन, तेवढे डन करती. असा कच्चा रोड आहे काय जायला?
थांबा काय म्हणले?
असाच कच्चा रोड आहे जायला. गोड आहे का ग पेरू?
नाही, पुढे जरा चांगला आहे ना म्हणतात.
हो, गोड आहे.
कालचे लय मस्त होते, आता इथून घेतले नाही काय माहिती कसे.
नाही विचारलं ना म्हणलं ना मग पुढे आहे ना मग चांगला.
वा वा छान आहे.
म्हणजे इथून पोचता पोचता आपला काही विषय.
सायंकाळचा टाइम झालाय, पोचायला 10 वाजेल कदाचित आम्हाला. पडशील ना बाबा. चला पेरू खाऊन घेते.
त्यांना म्हणते ना बाहेरचा व्ह्यू दाखवा.
हा व्ह्यू झालाय ना.
सन चालले बघ, सन.
आता कोणता एरिया चालू?
Sunset sunset.
Sunset. कोणता एरिया चालू झालाय आता?
काय माहिती.
आरवी मारायचं नाही ना आरवी.
अरे समना उतावीळ चाल गुडघ्या बाशिंग बांधले, तुझ्या नावाचं मी निशाण त्यातून गोंधले. आता उतावीळ चाल गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी निशाण त्यातून गोंधलं, आता धरून आलो या. हे कोणी लावली?
ऐ!
आता जायचं तुम्ही दोघांना या गाड्या. फायनली आम्ही पोचलोय कोल्हापूर, सॉरी.
गोव्याला.
अजून कोल्हापूरच.
कलिंगूट बीच.
हां, कोणतं आहे?
कलिंगूट बीच.
कलिंग्यूट बीच. तर आता पोचलोय गोव्यामध्ये. टायमिंग झाला 11 वाजले. रूममध्ये सेट वगैरे होईपर्यंत, फ्रेश होईपर्यंत टाईम झाला. आता जेवणार आणि डायरेक्ट झोपणार. उद्या सर्वांना गोवा पण दाखविते आणि आजचा ब्लॉग इथंच सेंड करते. बाय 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 कर बाय. अरे कंटाळली. Bye bye.